पाचवीतील मुलीचे लग्न, 7 जणांवर गुन्हा. बीडमधील मुलीच्या आई वडिलांसह दोघा नवरदेवांचा समावेश. नमस्कार मंडळी, आपण पाहता Sunil News. पाचवीत शिकणाऱ्या 13 वर्षीय मुलीचा एकाच दिवसात दोन वेळा बालविवाह लावल्याने 7 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यात मुलीचे आईवडील, पहिला विवाह ज्याच्यासोबत लावला तो तरुण, त्याचे आईवडील, दुसरा विवाह करणारा तरुण आणि विवाह लावणारा काझी यांच्यावर गुन्हा नोंदवला आहे. बीड शहरातील 13 वर्षीय मुलीचा गुरुवारी एकाच दिवसात काही तासांच्या अंतराने दोन वेळा विवाह लावण्यात आला. सकाळी 32 वर्षीय तरुणासोबत विवाह लावला. त्याला आधीच दोन बायका असून दोघी नांदत नाहीत. त्यापैकी एकीने या विवाहाची माहिती पोलिसांना कळवली होती. त्यानंतर पोलीस कारवाईसाठी येत असल्याचे पाहून पहिल्या नवरदेवाने पळ काढला. नंतर दुसरा नवरदेव उभा करून बालिकेचा त्याच्यासोबत विवाह लावण्यात आला. या प्रकरणी महिला व बालविकास विभागाचे तालुका संरक्षण अधिकारी मनसूर अन्सार अहमद निसार यांनी दिलेल्या तक्रारीवरून बालिकेचे आई वडील, पहिला नवरदेव सुलेमान पठाण, त्याची आई मुमताज पठाण, वडील जर्जिस पठाण, रा. बेलखंडी पाटोदा, ता. बीड, दुसरा नवरदेव आसिफ शमशूद शेख, रा. खांडवी, ता. गेवराई आणि विवाह लावणारे काझी मंजूर मौलाना यांच्या विरोधात बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पाचवीतील मुलीचे लग्न, 7 जणांवर गुन्हा. बीडमधील मुलीच्या आई वडिलांसह दोघा नवरदेवांचा समावेश. नमस्कार मंडळी, आपण पाहता Sunil News. पाचवीत शिकणाऱ्या 13 वर्षीय मुलीचा एकाच दिवसात दोन वेळा बालविवाह लावल्याने 7 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यात मुलीचे आईवडील, पहिला विवाह ज्याच्यासोबत लावला तो तरुण, त्याचे आईवडील, दुसरा विवाह करणारा तरुण आणि विवाह लावणारा काझी यांच्यावर गुन्हा नोंदवला आहे. बीड शहरातील 13 वर्षीय मुलीचा गुरुवारी एकाच दिवसात काही तासांच्या अंतराने दोन वेळा विवाह लावण्यात आला. सकाळी 32 वर्षीय तरुणासोबत विवाह लावला. त्याला आधीच दोन बायका असून दोघी नांदत नाहीत. त्यापैकी एकीने या विवाहाची माहिती पोलिसांना कळवली होती. त्यानंतर पोलीस कारवाईसाठी येत असल्याचे पाहून पहिल्या नवरदेवाने पळ काढला. नंतर दुसरा नवरदेव उभा करून बालिकेचा त्याच्यासोबत विवाह लावण्यात आला. या प्रकरणी महिला व बालविकास विभागाचे तालुका संरक्षण अधिकारी मनसूर अन्सार अहमद निसार यांनी दिलेल्या तक्रारीवरून बालिकेचे आई वडील, पहिला नवरदेव सुलेमान पठाण, त्याची आई मुमताज पठाण, वडील जर्जिस पठाण, रा. बेलखंडी पाटोदा, ता. बीड, दुसरा नवरदेव आसिफ शमशूद शेख, रा. खांडवी, ता. गेवराई आणि विवाह लावणारे काझी मंजूर मौलाना यांच्या विरोधात बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पाचवीतील मुलीचे लग्न, 7 जणांवर गुन्हा. बीडमधील मुलीच्या आई वडिलांसह दोघा नवरदेवांचा समावेश. नमस्कार मंडळी, आपण पाहता Sunil News. पाचवीत शिकणाऱ्या 13 वर्षीय मुलीचा एकाच दिवसात दोन वेळा बालविवाह लावल्याने 7 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
त्यात मुलीचे आईवडील, पहिला विवाह ज्याच्यासोबत लावला तो तरुण, त्याचे आईवडील, दुसरा विवाह करणारा तरुण आणि विवाह लावणारा काझी यांच्यावर गुन्हा नोंदवला आहे. बीड शहरातील 13 वर्षीय मुलीचा गुरुवारी एकाच दिवसात काही तासांच्या अंतराने दोन वेळा विवाह लावण्यात आला. सकाळी 32 वर्षीय तरुणासोबत विवाह लावला. त्याला आधीच दोन बायका असून दोघी नांदत नाहीत. त्यापैकी एकीने या विवाहाची माहिती पोलिसांना कळवली होती. त्यानंतर पोलीस कारवाईसाठी येत असल्याचे पाहून पहिल्या नवरदेवाने पळ काढला. नंतर दुसरा नवरदेव उभा करून बालिकेचा त्याच्यासोबत विवाह लावण्यात आला. या प्रकरणी महिला व बालविकास विभागाचे तालुका संरक्षण अधिकारी मनसूर अन्सार अहमद निसार यांनी दिलेल्या तक्रारीवरून बालिकेचे आई, वडील, पहिला नवरदेव सुलेमान पठाण, त्याची आई मुमताज पठाण, वडील जर्जिस पठाण, रा. बेलखंडी पाटोदा, ता. बीड, दुसरा नवरदेव आसिफ शमशूद शेख, रा. खांडवी, ता. गेवराई आणि विवाह लावणारे काझी मंजूर मौलाना यांच्या विरोधात बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पाचवीतील मुलीचे लग्न, 7 जणांवर गुन्हा. बीडमधील मुलीच्या आई, वडिलांसह दोघा नवरदेवांचा समावेश. नमस्कार मंडळी, आपण पाहता Sunil News. पाचवीत शिकणाऱ्या 13 वर्षीय मुलीचा एकाच दिवसात दोन वेळा बालविवाह लावल्याने 7 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यात मुलीचे आईवडील, पहिला विवाह ज्याच्यासोबत लावला तो तरुण, त्याचे आईवडील, दुसरा विवाह करणारा तरुण आणि विवाह लावणारा काझी यांच्यावर गुन्हा नोंदवला आहे. बीड शहरातील 13 वर्षीय मुलीचा गुरुवारी एकाच दिवसात काही तासांच्या अंतराने दोन वेळा विवाह लावण्यात आला. सकाळी 32 वर्षीय तरुणासोबत विवाह लावला. त्याला आधीच दोन बायका असून दोघी नांदत नाहीत. त्यापैकी एकीने या विवाहाची माहिती पोलिसांना कळवली होती. त्यानंतर पोलीस कारवाईसाठी येत असल्याचे पाहून पहिल्या नवरदेवाने पळ काढला. नंतर दुसरा नवरदेव उभा करून बालिकेचा त्याच्यासोबत विवाह लावण्यात आला. या प्रकरणी महिला व बालविकास विभागाचे तालुका संरक्षण अधिकारी मनसूर अन्सार अहमद निसार यांनी दिलेल्या तक्रारीवरून बालिकेचे आई, वडील, पहिला नवरदेव सुलेमान पठाण, त्याची आई मुमताज पठाण, वडील जर्जिस पठाण, रा. बेलखंडी पाटोदा, ता. बीड, दुसरा नवरदेव आसिफ शमशूद शेख, रा. खांडवी, ता. गेवराई आणि विवाह लावणारे काझी मंजूर मौलाना यांच्या विरोधात बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पाचवीतील मुलीचे लग्न, 7 जणांवर गुन्हा. बीडमधील मुलीच्या आई, वडिलांसह दोघा नवरदेवांचा समावेश. नमस्कार मंडळी, आपण पाहता Sunil News. पाचवीत शिकणाऱ्या 13 वर्षीय मुलीचा एकाच दिवसात दोन वेळा बालविवाह लावल्याने 7 जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यात मुलीचे आईवडील, पहिला विवाह ज्याच्यासोबत लावला तो तरुण, त्याचे आईवडील, दुसरा विवाह करणारा तरुण आणि विवाह लावणारा काझी यांच्यावर गुन्हा नोंदवला आहे. बीड शहरातील 13 वर्षीय मुलीचा गुरुवारी एकाच दिवसात काही तासांच्या अंतराने दोन वेळा विवाह लावण्यात आला. सकाळी 32 वर्षीय तरुणासोबत विवाह लावला. त्याला आधीच दोन बायका असून दोघी नांदत नाहीत. त्यापैकी एकीने या विवाहाची माहिती पोलिसांना कळवली होती.
त्यानंतर पोलीस कारवाईसाठी येत असल्याचे पाहून पहिल्या नवरदेवाने पळ काढला. नंतर दुसरा नवरदेव उभा करून बालिकेचा त्याच्यासोबत विवाह लावण्यात आला. या प्रकरणी महिला व बालविकास विभागाचे तालुका संरक्षण अधिकारी मनसूर अन्सार अहमद निसार यांनी दिलेल्या तक्रारीवरून बालिकेचे आई, वडील, पहिला नवरदेव सुलेमान पठाण, त्याची आई मुमताज पठाण, वडील जर्जिस पठाण, रा. बेलखंडी पाटोदा, ता. बीड, दुसरा नवरदेव आसिफ शमशूद शेख, रा. खांडवी, ता. गेवराई आणि विवाह लावणारे काझी मंजूर मौलाना यांच्या विरोधात बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पाचवीतील मुलीचे लग्न, 7 जणांवर गुन्हा. बीडमधील मुलीचे.